महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी भाविक भक्त महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा या विविध राज्यातून मोठ्या संख्येने येत असतात. भाविक दर्शनासाठी आल्यानंतर वाहतुकीची कोंडी मोठी समस्या निर्माण झाली असल्यामुळे तसेच तुळजापूर शहरातील सिग्नल व्यवस्थेला बट्ट्याबोळ झाल्याचं व पोलिसांची वाहतूक शाखा नसल्यामुळे हे चित्र पाहायला मिळत आहे. मंगळवार, शुक्रवार आणि रविवार या दिवशी वाहतुकीची कोंडी जास्त प्रमाणात निर्माण होत असून 3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ असून इतर दिवशीही शहरात वाहतुकीची कोंडी पाहायला मिळत आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, विश्वनाथ कॉर्नर, स्वातंत्र्यवीर सावरकर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, भवानी रोड, कार पार्किंग या ठिकाणी वाहनाच्या काटकसर रीतीने नागरिकांना तसेच भाविकांना मार्ग काढत जावे लागत आहे. सदर वाहतूक शाखा नसल्यामुळे सदरचा ताण स्थानिक पोलिसांवर पडत असून यामध्येही अपुरी पोलीस यंत्रणा असून व्हीआयपी, राजकीय पक्ष, रास्ता रोको आंदोलन तसेच तीर्थक्षेत्र असल्यामुळे मंदिर परिसरामध्ये व स्थानक परिसरामध्ये चोरीच्या घटना व अपघात सातत्याने घडत असतात. या सर्वाचा तपास करताना व शहरातील विस्कळीत ट्रॅफिक दूर करताना पोलिसांना तारावरची कसरत करावी लागत आहे. त्याचबरोबर मंदिर संस्थांकडून ट्रॅफिक वार्ड नियुक्ती करण्यात आलेली होती, परंतु काही कारणास्तव ट्रॅफिक वार्ड बंद करण्यात आले. शहरात विविध ठिकाणी ट्रॅफिक कोंडी दूर करण्यासाठी कायमस्वरूपी वाहतूक शाखेची स्थापना करून वाहतुकीची कोंडी दूर करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. तीर्थक्षेत्रात वाहतूक शाखा नसल्यामुळे वाहतूक कोंडी आणि गैरसोयी होऊ शकतात. विशेषतः गर्दीच्या वेळी या समस्येचा मोठा परिणाम होतो. तीर्थक्षेत्रात वाहतूक शाखा नसल्यामुळे खालील समस्या येऊ शकतात. भाविकांची मोठी गर्दी आणि वाहनांची संख्या वाढल्यास वाहतूक कोंडी होऊ शकते, ज्यामुळे लोकांना वेळेवर पोहोचायला अडचणी येऊ शकतात. वाहतूक कोंडीमुळे लोकांना प्रवासात जास्त वेळ लागू शकतो, ज्यामुळे त्यांना गैरसोयीचा सामना करावा लागतो. वाहतूक कोंडीमुळे अपघात होण्याची शक्यता वाढते, ज्यामुळे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी धोका निर्माण होऊ शकतो. वाहतूक शाखेच्या अनुपस्थितीत वाहतूक व्यवस्थापन करणे कठीण होते, ज्यामुळे गोंधळ निर्माण होऊ शकतो. या समस्यांवर मात करण्यासाठी तीर्थक्षेत्रात वाहतूक शाखा स्थापन करणे आवश्यक आहे. यामुळे वाहतूक कोंडी कमी होईल, प्रवाशांना सोयी होईल आणि सुरक्षेची अधिक चांगली व्यवस्था ठेवता येईल.
तीर्थक्षेत्र तुळजापूरमध्ये वाहतुकीची गंभीर कोंडी निर्माण झाली आहे. येथील तणावग्रस्त वाहतूक व्यवस्था नागरिकांमध्ये अस्वस्थतेचं कारण बनत आहे. विशेषतः धार्मिक स्थळांजवळ गर्दीच्या काळात वाहनांची संख्या प्रचंड वाढते. त्यामुळे वाहतूक जाम होण्याची समस्या अधिक तीव्र होते. वाहतूक शाखा नसल्यामुळे या समस्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणतीही प्रभावी उपाययोजना करण्यात आलेली नाही. स्थानिक प्रशासनाची याबाबतची उदासीनता स्पष्टपणे दिसून येते. पर्यटक आणि स्थानिक नागरिकांनी मनाशी चर्चा करताना प्रशासनाने वाहतुकीच्या योजनाची गरज लक्षात घेता याबाबत तात्काळ समाधानकारक उपाययोजना करावी, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. आई तुळजाभवानी मंदिराकडे ये जा करणाऱ्या भक्तांची संख्याही प्रचंड असते. यामुळे या ठिकाणी वाहतूक व्यवस्था कशी सुरक्षित केली जाऊ शकते, याबद्दल स्थानिक नेत्यांना विचारणाऱ्या नागरिकांचे प्रमाण वाढले आहे. यामध्ये पार्किंगच्या सुविधांची उपलब्धता, एक दिवसीय वाहतुकीचं नियोजन आणि आपत्कालीन सेवांसाठी योग्य सोयी यांचा समावेश अपेक्षित आहे. पोलीस प्रशासनाने या समस्येवर तातडीने लक्ष द्यावे, अन्यथा भविष्यात याचे परिणाम अधिक गंभीर स्वरूप घेऊ शकतात. तुळजापूरच्या विकासासाठी आणि पर्यटकांच्या सुरक्षेसाठी प्रभावी उपाययोजना अनिवार्य ठरतात. तुळजापूर शहरात वाहतुकीची कोंडी निर्माण होत असून या प्रकरणी नगर परिषद तसेच पोलीस खात्याची मोठी कसरत होत असून वाहतूक शाखा जर असेल तर वाहनधारकांना वाहतुकीच्या नियमाची पायमल्ली केली तर दंडात्मक कारवाई करून पोलीस खात्याला कार्यवाही करता येणार असून तात्काळ वाहतूक शाखा चालू करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.